तर मित्रांनो, मी गोकुळ शिंपी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आलो आहे सारंगपूर येथे कष्टभंजन दर्शनासाठी. तर आता आपण हॉटेलमधून रेडी होऊन जातोय मंदिराकडे आणि तुम्ही पण हा ब्लॉग कंटिन्यू करून दर्शन घेऊ शकता. त्यासाठी हा ब्लॉग पूर्ण बघायचा आहे. सर्वात आधी आपण या ठिकाणाहून रूम घेतलेला होता, तर रूमचा चेकआउट करून घेतलेलं आहे आणि आपल्याकडून 500 रुपये डिपॉझिट देखील त्यांनी घेतली होती, ती आता परत भेटलेली आहे. त्या ठिकाणी एंट्री केल्यानंतर प्रथमतः तुम्हाला डाव्या बाजूला गार्डनसारखं दिसेल. त्या ठिकाणी हनुमंतरायांची एक 108 फुटी मूर्ती केलेली आहे, ती बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला या रस्त्याने सरळ जायचं आहे. हे व्हाईट हाऊस नावाची बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्येच आम्ही रात्री थांबलो होतो. जर तुम्ही या ठिकाणी आले तर प्रायव्हेट हॉटेल वगैरे तुम्हाला करायची नाही, कारण की या ठिकाणी या ज्या काही तुम्हाला बिल्डिंग दिसत आहेत या सगळ्या <coughs> भक्तनिवाससारख्या आहेत. या ठिकाणी येऊन एक पावती फाडून तुम्हाला रूम भेटून जाईल. म्हणून तुम्ही प्रायव्हेट हॉटेल वगैरेमध्ये खर्च करू नका व तुमची गैरसोय देखील होऊ शकते. तर मित्रांनो, आता आपण मंदिराजवळ पोहोचलो आहेत आणि तो मित्रांनो, हे आहे एंट्री गेट. या ठिकाणाहून मेन एंट्री गेट आहे आणि हे आहे आपलं सारंगपूर येथील कष्टभंजन देवचं मंदिर. तर या मंदिरात आपण आता दर्शनाला जाणार आहे. तर आता आपण आलो आहे दर्शन रांगेमध्ये. तर एका साईडच्या लाईनीत जास्त गर्दी दिसते, परंतु ही दुसरी जी लाईन होती ही खाली होती. आम्हाला माहिती नव्हतं, आम्हाला असं वाटलं ही VIP line असेल, परंतु ही शॉर्टकट लाईन होती. भगवंतालाच काळजी असते, त्यांनी आम्हाला शॉर्टकट लाईन दाखवली व आम्ही टाईममध्ये येऊन गेलो आता. मंदिर परिसरात बरेच भक्तजण हनुमान चालिसाचं पठण सुद्धा करत होते, तर मी करून घेतो. मित्रांनो, आपलं आता कष्टभंजन देवचं दर्शन झालेलं आहे आणि व्हिडिओच्या माध्यमाने तुमचंही झालंच असेल. तर दर्शन घेऊन तुम्हाला कसे वाटले आणि जर तुम्ही पण हनुमंतरायांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की टाईप करा. जर तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या मित्र कंपनीमध्ये कोणावर कोणी जादूटोणा किंवा भूतप्रेतचा साया असेल, जो इकडे आल्यानंतर देखील बरा होत नसेल, तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी मंदिराच्या बाजूलाच श्रीहरी मंदिर दिलेलं आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर ज्यांच्यावरती भूत प्रेत काही साया किंवा जादूटोणाचा काही झालं असेल तर ते कितीही कंतळ असलं तरी या ठिकाणी आल्यानंतर त्याचं गायब होऊन जातं, असं माझ्या मित्र कंपनीने सांगितलं आहे.
मंदिरात दर्शन घेऊन या ठिकाणी खाली जायचा मार्ग आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, त्यांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी जायला फक्त ज्याला त्रास असेल, ज्याच्यावर काही विद्यामंत्र जादूटोणा असेल त्यालाच तिथं जायला अलाउड आहे. त्यासाठी पण पूजापाठ काउंटरवरून 200 रुपयाची पावती घेऊन अलाउड आहे, कारण की सगळे त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. तर या ठिकाणी एक स्टोअर आहे, त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमासाठी किंवा रोजनिशी पूजेसाठी लागणारे सगळ्या अगरबत्ती, दिवे जे काही असेल सगळं मिळतं. तर चला बघूया या ठिकाणी काय काय आहे. तर तुम्ही बघू शकता सगळं लाकडाने बनवलेलं ट्रे पासून तर बॉटल पासून तर चहा प्यायचे कप देखील या ठिकाणी आहेत. 1500 रुपयाला आहेत. वेगळ्या प्रकारचे थैलीमध्ये टाकून ठेवलेले गुलाब अत्तर, चंदन, सँडल विविध प्रकारचे आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी बघा साबण सुद्धा आहेत. स्टोअरवर सगळीकडे गर्दी देखील आहे. आम्ही सुद्धा आता स्टोअरवर थांबलोय. आम्ही पण आता घेतोय काहीतरी इतर वगैरे घ्यायचं प्लॅनिंग आहे आमचं. आता आपण दोन वस्तू घेतलेल्या आहे, एक सँडल साबण आहे आणि हा एक आयुर्वेदिक बाम आहे. तर हा 40 रुपयाला आहे हा बाम, आयुर्वेदिक आहे, आपण ट्रायलसाठी घेऊन घेतला. आणि हा सँडल साबण 90 रुपयाला आहे. चांगला वाटला तर नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा जास्त घेऊ. आता ट्रायलसाठी एक घेतलेला आहे. 23 बाय 36 साईजची हनुमंतरायांची मूर्ती आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर या ठिकाणी उपलब्ध आहे. कोणाला लहान हवी असेल 15 बाय 24 मध्ये देखील या ठिकाणी आहे. तर तुम्ही बघू शकता MDF वरती हनुमान चालीसा त्यांनी प्रिंट केलेली आहे.
फायनली आमच्या जगदीशदादांनी घेतलेली आहे हनुमान चालीसा
हा जगदीश दादांनी घेतलेली आहे.
आणि हे आम्ही माऊलीजवळ ठेवायला देतोय.
बऱ्याच वस्तू घेतल्या गेलेल्या आहेत, तरी आपलं अजून बघायचं कंटिन्यू चालूच आहे. आणि जे काही मी घेतलंय ते तुम्हाला नंतर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. या ठिकाणी LEDच्या फ्रेम देखील उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला साध्या हव्या असतील साध्या LEDमध्ये हव्या असतील LEDमध्ये देखील आहे. तीन जण आपल्याला परत परत भेटताय, हे पण शिरपूरहून आलेले आहे. या स्टॉलमध्ये आपल्याला असंख्य अशा वस्तू बघायला मिळाल्या आहेत. त्याच्यात अत्तरपासून साबणपासून तर पूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू, तर त्याच्यातून आपण काही अगरबत्ती, धूप, आपण साबण असे घेतलेले आहे. तर त्याची क्वालिटी कशी आहे, पूर्ण पिशवी भरून घेतलेली आहे.
थैली भरलेली सगळी.
त्याच्यात काय काय घेतलं आहे तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. दर्शन घेऊन आल्यानंतर इथंच डाव्या बाजूला एक गार्डन देखील बनवलं गेलं आहे आणि त्या गार्डनमध्ये हनुमंतरायांची एक मोठी मूर्ती देखील इथं ठेवण्यात आलेली आहे.
सगळे भक्तजन दर्शन घेऊन इथं थोडंसं फिरायला येतात, फोटोशूट करून मग पुढच्या मार्गास्थ होतात. तर आपण देखील या ठिकाणी आता आलोय. आपण पण आपला ग्रुप फोटो काढणार आहे. ग्रुप फोटो काढल्यानंतर मग परत आपण आपली गाडी घेऊन पुढच्या मार्गाला लागणार आहे. तुम्ही पण आले तर एकदा इथं नक्की यायचं आणि इथं फोटोशूट करून घ्यायचं, कारण की आपण रात्री या ठिकाणी थांबलो होतो. अगदी त्याच्या बाजूलाच आहे गार्डन.
काय फायदा मग?
तर फायनली आपण कष्टभंजन देव इथून दर्शन घेऊन फिरून रिटर्न जायला निघालोय. आता एक्झिट गेटमधून बाहेर निघतोय आपण. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भिक्षा मागणारे देखील आहेत. आता मॅपमध्ये टाकायचं आहे आपल्याला कुठून सोयीस्कर ते, कारण की आपण इकडनं नव्हतो आलेलो.
आता आपल्या राजकोट जाणार का?
जर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघितला आणि जर तुम्हाला याच्यात आवडत असेल किंवा तुम्ही पण हनुमान दादांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांमध्ये पण पाठवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय श्रीराम.
जय श्रीराम.